उत्तर सोलापूर तालुक्यातील भोगाव इथं संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेची मोठ्या उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात आली.
उत्तर सोलापूर तालुक्यातील भोगाव इथं संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी सोलापुरातील ओम श्रीहरी भजनी मंडळ आणि हरिभक्तपरायण भनकडे महाराज यांच्या भजनाचा कार्यक्रम झाला. तसंच संत संप्रदायाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. यावेळी भोगाव भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाची सांगता भारुडाच्या जुगलबंदीनं करण्यात आली. भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. संतोष घोडके आणि उमेश वाघमारे यांनी अन्नदान केलं. त्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थापक अध्यक्ष हरिदास वाघमारे, उत्सव अध्यक्षा लक्ष्मी क्षीरसागर, बाबूराव क्षीरसागर, विनोद क्षीरसागर, भट्टे महाराज, विजय उकरंडे, मल्हारी वाघमारे, समाधान वनकडे, राम चौगुले, राम रोकडे, काशीनाथ थोरात आदींनी परिश्रम घेतले.
शिंतळीचे चित्त परपुरुषावरी, परपुरुष म्हणजे भगवंत आहे. या सहाचा नाश केला, सातवा जीवाला शिवधनी केला, आठवा हा संसारिक नवरा सोन्याचं मंगळसूत्र आहे. करता करविता तोची सूत्र दोरी तुझ्या हाती, आम्ही तर भावल्यांच्या जाती, अहो तुम्ही नाचवाल तैशे नाची सदाशिवा. आपण भगवंताचं खेळणार महाराज.